नमस्कार मित्रांनो, मी विनोद सकपाळ, ग्रामस्थ वेणेखोल. लाईव्ह येण्यामागचं कारण हेच आहे की आम्ही फेसबुकवर आम्ही स्वतः स्टेटसला काही पोस्ट टाकलेले आहेत. आपण त्या पोस्ट पाहिल्याच असाल, वाचल्या असाल. वेणेखोल ग्रामस्थांनी पुनर्वसन नाही झाले म्हणून आत्मदहनाचा इशारा आम्ही केलेला आहे सरकारला. तर आत्मदहन आम्ही या उरमोडी डॅमवरती करणार आहोत हे जाहीरपणे सांगतो. त्याचं कारणही तितकंच आहे. लहान होतो, काही समजत नव्हतं. बंधूंच्या हाताला पकडून पोपळकरवाडी या ठिकाणी उरमोडी धरण होणार आहे म्हणून एक मीटिंग लागली होती. त्या मीटिंगमध्ये मी सामील होतो, काही कळत नव्हतं. आणि उरमोडी धरण झाले, आपल्या भागामध्ये जवळजवळ 60 ते 70 गावं होती. त्यामध्ये मला वाटतं 3 ते 4 गावं राहिली असतील की त्यांचं पुनर्वसन प्रॉपर झालं नाही आहे. आणि त्यामध्ये आमचं एक गाव आहे वेणेखोल, आमचं पुनर्वसन झालं नाही. पाठीमागच्या इतिहासामध्ये जास्त जात नाही, पुनर्वसन का नाही झालं? कारण की सरकार आम्हाला ज्या जमिनी दाखवत होते त्या जमिनी आमच्या शेतकऱ्यांसाठी उपयुक्त नव्हत्या. कारण आमची जी जमीन होती, जर साधारण तुम्ही पाहिलं तर वेणेखोल गाव हे बसलं आहे अगदी नदीच्या काठी. आमची जी जमीन होती ती उरमोडी नदीच्या तीरावरच होती. त्या उरमोडीच्या नदीच्या तीरावर जास्तीत जास्त जमीन जी शेतजमीन होती ती होती. त्याच्यामध्ये आम्ही गहू पिकवत होतो, आम्ही भात पिकवत होतो आणि बऱ्यापैकी लोकं आमची गावी होती, जे शेतकरी होती, जे शेती करत होते, बऱ्यापैकी लोकं गावी होती. आताची परिस्थिती खूप वेगळी आहे. आता अशी परिस्थिती आली आहे की गावाला उदरनिर्वाह करण्यासाठी काहीच नाही, शेती उरली नाही. धरण झालं, धरणाला आम्ही सर्व गावांनी पाठिंबा दिला, धरण झालं. कारण की या उरमोडी धरणामुळे बऱ्याच गावामध्ये उरमोडी धरणाचं पाणी जातं आहे. त्याचं आम्हाला सार्थ अभिमान आहे की आमच्या या उरमोडी नदीचं पाणी बऱ्याच गावांना जात आहे आणि ह्या पाणी त्यांना पोचवण्याचं काम सरकारनं केलं. त्यासाठी आम्हाला खूप खूप एक अभिमान वाटतो की आमच्या भागातलं पाणी दुसऱ्या दुष्काळ भागामध्ये जाऊन तिथे चांगल्या प्रकारे त्या पाण्याचा वापर होतोय, एक अभिमानाची गोष्ट आहे. परंतु वेणेखोल गाव आणि अजून काही गावं असतील की त्यांचं पुनर्वसन झालं नाही आहे. गावाला उदरनिर्वाह करण्यासाठी शेतकरी वर्ग जो काही काम करत होता त्यांचे ते काम बंद झालं. आता मुंबईला लोकं जी वळलेले आहेत त्यांना नोकरदार वर्ग आहेत, त्यांना प्रॉपर असे जॉब नाही आहेत मुंबईमध्ये. स्वतःचा व्यवसाय चालू करायचा तर भांडवल काही नाही आहे. या सर्व गोष्टीचा विचार केला माणूस पुरता वैतागून गेलेला आहे, जीवनाला कंटाळून गेलेला आहे. आणि जी आमची जमीन आहे, जमिनीच्या बदली आम्ही जमीन मागतोय. आम्ही सुरुवातीला एक आंदोलन केलं होतं परळी या ठिकाणी आमच्या गावाने, त्यामध्ये आम्हाला यश थोडंफार आलं. सरकारने आम्हाला फक्त दाखवलं की आम्ही करून देऊ, तुम्ही असं काय पाऊल उचलू नका. आम्ही त्यांचं ऐकून आमचे कुठे आदेश इकडे तिकडे यायचा मार्ग आम्हाला थोडासा वाटला, परंतु पुन्हा एकदा बरीच वर्ष आम्ही फॉलोअप करून सुद्धा बरीच वर्ष ओलांडून आज जवळजवळ 25 वर्ष आहे, आम्ही अजूनही त्या पुनर्वसनाचा लढा कायम चालू ठेवतोय. दुर्दैव आहे, आम्ही आमच्या भागातले श्रीमान आमदार शिवेंद्रबाबा राजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली बरीच पुनर्वसनाची कामाच्या संदर्भात आम्ही माहिती देत असतो, दिली होती, तरीसुद्धा बऱ्याच या पुनर्वसनाला अपयश आलेलंच आहे. आता आम्ही सर्व आमचे जे ग्रामस्थ आम्ही मिटिंग घेतली, मिटिंगमध्ये एकच ठरलं की आंदोलनाविषयी शिवाय पर्याय नाही. तर आंदोलन आम्ही याच्यासाठीच करतोय की आमचं पुनर्वसन हे लवकरात लवकर व्हावं. आम्ही सरकारला इशारा देतोय की सरकार, तुम्ही म्हणजे आमचं पुनर्वसन आम्ही ज्या ठिकाणी मान्य केलं, म्हणजे आम्हाला जी जमिनी पसंती आल्यात, आम्हाला जे गट पसंत आलेत ते तुम्ही दाखवलेले आहेत आणि तुम्ही दाखवलेल्या गटामध्येच आम्ही पसंती दिली. पसंती दिल्यानंतर तुम्ही परत त्या आदेशावर बंदी आणण्याचं काम काही गुंड प्रवृत्तीचे लोक या मानखटावमध्ये जे आहेत त्यांनी चालू केलं आहे. एजंटमार्फत जमिनी बळकवण्याचं काम चालू केलं आहे. जवळजवळ प्रत्येक जमीन मागणी खातेदाराला दिवसा 1 ते 2 कॉल जात आहेत. त्यांना विचारतो, तुमची जमीन विकायची आहे का, तुम्हाला विकायची असेल तर आम्हाला विका, एवढी एवढी रक्कम आम्ही देतो. मी प्रकल्पग्रस्तांना विनंती करतो की पैशाला बळी पडू नका. आपण पहिल्या जे आंदोलनामध्ये जे ठरवलं होतं की आम्ही द्या नाहीतर जमीन द्या, याच उद्देशानं आपल्याला काम करावं लागेल आणि हा लढा कायमस्वरूपी ठेवावा लागेल. मी सरकारला विनंती करतो की आपण आमच्या वेणेखोल ग्रामस्थांना जी आपण जमीन दाखवली होती म्हसवड या ठिकाणी, या म्हसवड या ठिकाणी आदेश निघालेले आहेत 58 जणांचे आणि बाकी काही आदेश पेंडिंग आहेत. त्याचप्रमाणे आम्हाला सातबारा आणि कब्जेपट्टी देण्यात यावी, लवकरात लवकर याचा निर्णय घ्यावा, अन्यथा आम्ही 15 ऑगस्ट, येणाऱ्या 15 ऑगस्ट 2024 रोजी आत्मदहनाचा इशारा जो आम्ही केलेला आहे तो कायमस्वरूपी असणार आहे, याची दखल आपण घ्यावी. तसेच हा माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांनी शेअर करावा, जेणेकरून बरीच गावं आहेत, या बरीच गावं आहेत की वेगवेगळ्या गावातील माहिती त्या या व्हिडिओमार्फत येत आहे.
या गोष्टी कळल्या जातील म्हणून माझ्या हा व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण की अजूनही ही व्यथा, अजून ह्या वेणेखोल ग्रामस्थातील व्यथा किंवा अजून आजूबाजूच्या गावातील व्यथा या व्हिडिओमार्फत तुम्हाला इथून पुढेही भेटतील. मी सरकारला पुन्हा एकदा विनंती करतो की आम्ही पसंती केलेल्या गटामध्ये आमचे आदेश निघाले आहेत, तर त्या आदेशाच्या नंतर सातबारा आणि कब्जेपट्टी ही आम्हाला मिळावी अशी आमची आशा आहे. जर आमच्या मागण्या जर तुम्ही पूर्ण करणार नसाल तर आम्हाला नक्कीच 15 ऑगस्ट 2024 या दिवशी आत्मदहन आम्ही उरमोडी धरण या धरणामध्ये आत्मदहन आम्ही करणार आहोत. तर याची तुम्ही सर्वस्व सरकार जबाबदार राहील असं मला तरी वाटतंय. तर ही माहिती या वेणेखोल ग्रामस्थांची छोटीशी माहिती होती. तर मी आता व्हिडिओमध्ये एवढंच बोलतो आणि ज्या ज्या आमच्या मित्र लोकांनी आम्हाला फेसबुकवर जो पाठिंबा दाखवला आहे त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार, धन्यवाद.